सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या उद्धाराचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. रविवार दिनांक 1 तारखेला नौपाडा येथील भगवती शाळेच्या मैदानात सायंकाळी 5 वाजता या कार्डचं वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते पार पडणार आहे. शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार संजय केळकर यांनी ही माहिती दिली. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात येणाऱ्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना 15 ते 50% विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनाच्या यादीत साड्यांची 9 दुकानं, ड्रेस मटेरियल 18, मेन्सवेअर 12, किड्सवेअर 3, steel व क्रॉकरी 9, ज्वेलरी घडणावळ 8, कॉस्मेटिक इमिटेशन 6, तर footwear 3, mobile IT stationery 3, purses bags 3, furniture 3, खेळणी युनिफॉर्म आणि मेडिकल स्टोअर प्रत्येकी एक अशा 80हून अधिक दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे. तसेच त्याचे नंतर नूतनीकरणही करता येणार आहे.
आमच्या माता भगिनींसाठी, नारी शक्ती मातृशक्तीसाठी, या ठाणे शहरासाठी, ठाणे शहरामध्ये एक आम्ही स्कीम आणली आहे. स्कीम म्हणण्यापेक्षा एक उपक्रम म्हणता येईल, कारण की जनकल्याण कार्डच्या माध्यमातून एका बाजूला व्यापाऱ्यांनी कमी नफा घेऊन आम्हाला सवलत द्यावी आणि आमच्या मातृशक्तीला, महिला शक्तीला बचत मिळावी या दृष्टीने आम्ही अपील केलं होतं आस्थापनांना. आणि 80 आस्थापनांनी की ज्याच्यामध्ये साडीपासून ते कॉस्मेटिकपर्यंत अनेक प्रकारच्या आस्थापनांनी मान्य केलं आहे आणि 15%पासून ते 20%, 25%, काही ठिकाणी 50%पर्यंत हे कार्ड, जनकल्याण कार्ड जे आहे ते दाखवल्यानंतर त्यांना ही सवलत उपलब्ध होणार आहे. महिला विकास परिवार ही आमची महत्त्वाची संस्था आहे की ज्याच्यामध्ये हजारो महिला सदस्य आहेत आणि या महिला विकास परिवारच्या माध्यमातून महिलांसाठी विविध प्रकारचे आम्ही उपक्रम राबवतो आणि त्याच्यातलाच हा एक भाग असून याचं 1 सप्टेंबरला भगवती मैदानात संध्याकाळी 5 वाजता आम्ही या जनकल्याण कार्डचं, ज्या ज्या महिलांनी हे महिला विकास परिवारचा फॉर्म भरलेला असेल, केवळ फॉर्मच आहे, कुठल्याही प्रकारची त्याला सपोर्टिंगची गरज नाही, त्या त्या महिलांना हे जनकल्याण कार्ड देण्यात येणार आहे. आणि एक प्रकारचे हे पाठबळ देण्याची भावना आहे, सहकार्याची भावना आहे. आमच्या मातृशक्तीला याच्यातून बचत व्हावी ही एक भावना आहे आणि व्यापाऱ्यांना देखील अपील करून त्यांनी कमी नफा घेऊन यांना मदत करावी अशा प्रकारची ही भावना आहे. कारण आम्ही चार सूत्र आहेत की एकीकडे सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगाराकरता जे जे म्हणून करता येईल ते गेल्या 3 वर्षापासून, म्हणजे महिला विकास परिवार जो आम्ही स्थापन केला तेव्हापासून हे काम जे आहे ते करतो आहोत. मी महिलांना आमच्या, कारण की सर्व घटकांना, सर्व उत्पन्न गटांना ही योजना जी आहे ती उपलब्ध राहणार आहे. अवश्य पुढच्या काळामध्ये सणासुदीचेही दिवस आहे, ही स्कीम तर वर्षभराकरता आहे, नंतर नूतनीकरण करणार आहे त्या कार्डाचं, पण हे स्मार्ट कार्ड आपल्याकडे अवश्य ठेवा आणि ज्यांना जेव्हा जी गरज पडेल त्याप्रमाणे आपण खरेदीला जाताना आपल्याला हा एक आमचा अल्पसा प्रयत्न आहे की याच्यामध्ये तुम्हाला सवलत मिळेल, आपल्याला बचत होईल.
महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन 98617171 या नंबरवर राज्यातील सर्व शासकीय योजनांची माहिती उपलब्ध आहे. यासाठी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस ठाणेकरांच्या मदतीसाठी, सेवेसाठी तत्पर असून महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईनचा लाभ घ्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी माध्यमांशी संवाद साधताना तमाम ठाणेकर नागरिकांना केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांनी पक्षातर्फे नुकतीच महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केली आहे. हा व्हॉट्सअप नंबर आहे 9861717171. या नंबरवर राज्यातील सर्व शासकीय योजनांची माहिती या व्हॉट्सअप नंबरवर दिली जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा सन 2024-25 सालचा अर्थसंकल्प सादर करताना ज्या घोषणा जाहीर केल्या आहेत त्या संपूर्ण घोषणांची माहिती या एका फोन नंबरवर मिळू शकते. या व्हॉट्सअप नंबरला हाय टाईप केल्यानंतर लगेचच आपली भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग या आदी माहिती आपल्याला फीड करायच्या आहेत. ज्या योजनेची माहिती हवी असेल त्या योजनेचं नाव टाईप करायचंय. आपल्याला फक्त माहिती हवी असेल तर माहिती मिळेल, यापेक्षा अधिक काही माहिती हवी असेल तर मदत हा पर्याय निवडायचा आहे, अशी माहिती आनंद परांजपे यांनी दिली आहे.
आणि त्याच्यानुसार त्या पर्यायाची पुष्टी करण्यात येते. तुमची तक्रार ही सेंट्रलाइज्ड कॉल सेंटरला सरळ जाते आणि त्या कॉल सेंटरच्या माध्यमातून समजा ठाण्यामधनं एखाद्या माझ्या माता भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी योजना हा फॉर्म भरण्यामध्ये तिला काही अडचण येत असेल, अशा प्रकारचा व्हॉट्सअप या नंबरवर केला तर ती महिला जर ठाणे शहर जिल्ह्यातली असेल तर जिल्हाध्यक्ष या नात्याने मला सेंट्रलाइज कॉल सेंटरमधनं त्वरित 15 मिनिटांमध्ये मेसेज येतो आणि मग आमचा राष्ट्रवादीचा तिथला स्थानिक कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती त्या महिलेला जाऊन जर फॉर्म भरायला काही अडचण येत असेल तर ती अडचण आम्ही दूर करतो. अशाच प्रकारे विविध ज्या योजना आहेत त्या योजनांबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हॉट्सअप नंबरमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आमच्या लाडक्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी पिंक रिक्षाची घोषणा या बजेटमध्ये केली होती. ठाणे शहरामध्ये एकंदरीत 1000 माझ्या माता भगिनींना पिंक रिक्षाचं परमिट आणि रिक्षा घेण्यासाठी अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. ठाण्यातील तमाम माझ्या माता भगिनींना आपल्या मार्फत आवाहन करतो की त्यांना रिक्षाचं ट्रेनिंग आणि ड्रायव्हिंग लायसन्स काढून हवं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. त्यांना ट्रेनिंग द्यायची जबाबदारी, त्यांना लायसन्स घेऊन द्यायची जबाबदारी, ते शासनाचा निधी रिक्षा घेण्यापर्यंत ही सर्वतोपरी मदत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात येईल. माझी आपल्यातर्फे ठाणेकरांना विनंती आहे की हा जो महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर पक्षाने 9861717171 हा ही सुरू केलेला आहे, याचा जास्तीत जास्त लाभ ठाणेकरांनी घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा हा ठाण्यातल्या नागरिकांच्या सेवेसाठी सदा तत्पर आणि हजर आहे. मला जी माहिती माध्यमांना द्यायची होती महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन बद्दल ती मी दिलेली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
कंत्राटी वाहन चालकाच्या मानधन व वेतन ठेवले रखडून, कर्मचाऱ्यांसमोर अनेक समस्यांना उभारी. बरकत कंपनीतर्फे ठाणे जिल्हा 102 वाहन चालक यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असून याचा निषेध ठाण्यातील वागळे इस्टेट 22 नंबर सर्कलजवळ नोंदवण्यात आला आहे. या वाहन चालकांना अतिदुर्गम भागात सामान्य रुग्णांची 24 तास सेवा बजावून पण मे 2024 ते जुलै 2024चं मानधन, वेतन, वाहन चालक विमा, गणवेश आणि जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अटीशर्तींची पूर्तता केलेली नाहीये. तसेच वाहन चालक यांनी फोन केल्यास त्यांच्याशी उद्धट पद्धतीनं वार्ता केली जात असल्याचं कर्मचाऱ्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिल्या आहेत. या विषयावर वारंवार पत्रव्यवहार करून देखील यावर कोणीही लक्ष देत नसून त्यामुळे आम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागलाय. तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे वेतनाची मागणी केली असता ते बरकत कंपनीचं नाव सांगतात आणि बरकत कंपनीकडे मागणी केली असता जोपर्यंत जिल्हा परिषद पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही वेतन देणार नाही असं उत्तर आम्हाला त्यांच्याकडून मिळतंय. तर आम्ही कोणाकडे दाद मागावी अशी समस्या आता कर्मचाऱ्यांसमोर उभारली आहे. त्यामुळे या संदर्भात कर्मचाऱ्यांनी निषेध नोंदवलाय.
आज हे जेवढे ड्रायव्हर आहेत, हे ड्रायव्हर आहेत जिल्हा परिषद आरोग्य केंद्राचे 33 ड्रायव्हर आहेत. ते जे 102 नंबरची जी एमर्जन्सी हेल्पलाईन असते ॲम्ब्युलन्सची, ती गावाखेड्यात ज्या महिला असतात, गरोदर महिला झाल्या किंवा लहान मुलं झाली, त्यांच्यासाठी ती सेवा असते. ते लोक गरोदर महिलांना सेफली तिथून उचलून त्यांना हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट करतात, सगळ्या गोष्टी कामं करतात. आज महिलांसाठी आज शासनाने एवढं चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. त्याच गर्भवती महिलांना हे पोरं, ही ड्रायव्हर्स लोक सेफली सुरक्षित हॉस्पिटलला पोहोचवतात गावाखेड्यातून. आणि आज त्याच ड्रायव्हर लोकांना आज 3 महिने गेले, त्यांना पगार दिला जात नाहीये. आणि जो पण पगार दिला जातो तोही पगार त्यांना नियमाने 15,000 मिळाला पाहिजे शासन किमान वेतनानुसार, तो त्यांना फक्त 9,000 पगार दिला जातो. त्यासाठी आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे श्रमजीवी कामगार संघटनेमार्फत.
नमस्कार. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, आम्ही कोविडमध्ये पण 24 तास सेवा दिलेल्या, आता तर 24 तास देतोय, तेव्हा पण दिलेले, न घाबरता न डगमगता. परंतु यांनी पगार आमचा कधी वाढवला नाही आणि आता पगाराची आम्ही मागणी करतोय त्या बरकतवाल्याकडे. बरकतवाला जिल्हा परिषदचं नाव सांगतो, जिल्हा परिषद कंपनीचं नाव सांगते, मग आम्ही जायचं कुठं? मग आज आम्ही इथे बसून राहणार आहे. जोपर्यंत आमचा पगार अकाउंटला प्रत्येक मुलाच्या अकाउंटला येणार नाही वाहन चालकांच्या, तोपर्यंत आम्ही इथून अजिबात हलणार नाही. काही करो त्यांना, काही करायचं त्यांना करो, पण आम्ही इथून हलणार नाही. श्रमजीवी संघटना.